शेती आजकालचे शेतकरी रासायनिक शेती कसायनिक शेती कसा तर रासायनिक शेती शेती ही आपल्या शरीराला धोकादायक आहे आणि सेंद्रिय शेती हे शे आपल्या शरीराला उपयुक्त आहे तर तुम्ही जरी बाजारात भाजीपाला आणला असता दुधला मग बनवला तर तुम्ही आजारी पडले असेल तर त्याचं कारण असं आहे का त्या भाजीपाल्यामध्ये रासायनिक खत वापरली जातं रासायनिक केमिकल वापरली जातात म्हणून तुम्ही आजारी पडता आणि याच्यामध्ये शेणखत वापरलेलं आहे बनाण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामध्ये शेणखत वापरलेलं आहे त्याचे वेगवेगळे प्रकार असतात गांडूळ खत शेणखत कोंबडी खत आणि फ्लावरचे शेत आहे त्याच्यामध्ये शेणखत वापरले आहे गुलाबाचं शेत आहे त्याच्यामध्ये शेणखत वापरलं आहे आणि हे शेंगदाण्याची पेंट आहे गाईचं खाद्य शेंगदाण्याची पेंट आणि हे उडदाची डाळ आहे म्हणजे आपण खालेलं आहे आणि खाल्ल्यानंतर काही शेती एक किंवा दोन महिन्यानंतर मग या शेतीमध्ये आपण वापरतो आणि या सिद्ध करायचं शेतकऱ्यांनी शेती न करता धन्यवाद